आपल्यासोबत साऊथ मुंबईचे पत्रकार अभिषेक शिंदे आहे. काल काय प्रकार झाला आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
निवडणुकीचा वेळ चालू आहे, मी बातम्या करत होतो किंवा आपण त्या निवडणुकीच्या आम्ही रात्री उशीर होतो, निवडणुकीच्या कधी कधी कव्हरेज कम अमुक कार्यकर्त्याला भेट, तमुक कार्यकर्त्याला भेट, हे सगळं आपलं चालू असतं. आता विषय असा आहे की मी तिकडून येत होतो आणि त्या ठिकाणी आमच्या बिल्डिंगमधील काही लोकं उभे होते, मी त्यांच्याशी गप्पा मारत होतो आणि घरी चाललो होतो माझ्या. तर ते तिथे घरी जात अस जाण्यापूर्वीच तिकडे ती व्यक्ती आली, ज्या तक्रारीत मी म्हटलं आहे अर्जामध्ये की त्यांनी तुम्ही पत्रकार भांडणं लावायची कामं करता असं करून मला तो चिडवण्याचा प्रयत्न केला, तरी मी त्यांना इग्नोर केलं. पुढे जाऊन ते उभे राहिले. ते त्याच्यानंतर त्यांनी हात दाखवल्यावरती मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यावरती त्यांना मी म्हटलं असं का बोलताय तुम्ही, पत्रकार भांडणं लावायची कामं करता. तर त्यात दुसरी व्यक्ती होती, त्याने त्या भांडणामध्ये भाग घेतला आणि मला त्यांनी चिडवायला सुरुवात केली आणि मला राग येईल अशा पद्धतीने त्यांनी बोलायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मी त्यांना म्हणालो की तुम्ही अशा पद्धतीने हे काय करताय, चुकीचं आहे, हे कायदा हातात घेऊ नका, नाहीतर मग आम्हालाही कायदेशीर मार्ग वापरावा लागू शकतो, तुला मी घरात घुसून मारेन असं ह्या व्यक्तीने म्हटलेलं आहे. तक आणि मी ते तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. हे तंतोतंत खरं आहे, सत्य आहे.
मानना है कि लोकशाही के अंदर में न्यूज चौथा स्तंभ होता है, तो मेरा मानना है कि ऐसी घटनाएं होनी नहीं चाहिए। ये लोकतंत्र के अंदर में चुनाव तो आएंगे जाएंगे, पर हम मानव जाति भाईचारा बना के रखना चाहिए और मैं इसका कंडम करता हूँ।
यूट्यूब चॅनलद्वारे. पण जे काही घडलं अभिषेक शिंदेसोबत, कारण की पुऱ्या वरळी विधानसभामध्ये हे यांचं चांगल्या पद्धतीने हे म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षाचे ते लोक बाईट घेतात, मुलाखत घेतात आहे आणि जे सत्य ते लोकांसमोर आणत आहे. पण जे काही घटना घडली आम्ही व्हॉट्सअपद्वारे आम्ही आम्हाला क म्हणजे माहीत पडलेलं आहे, परंतु अशी घटना घडली नाही पाहिजे, कारण की लोकशाहीमध्ये पत्रकार या चौथा स्तंभ आहे. म्हणून जे काही कोणी एका घडलेले आहे, इलेक्शन कमिशन व स्थानिक पोलीस स्टेशन याची दखल घेऊन यांच्यावरती सत सक्तीची कारवाई केली पाहिजे.
काय बोलण्यासारखं काय आहे यामध्ये? पत्रकारावरती तर पहिली बात तर कुठल्याही पर परिस्थितीमध्ये हल्ला झाला नाही पाहिजे किंवा त्यांना शिवीगाळ केली नाही पाहिजे. हे पत्रकार, हे डॉक्टर आणि काय आहे, हे देशाचे सर्वात मोठे, जसे काय आपले जे विधानसभा, लोकसभा, जे कोणी कुठलीही, तर त्यांचे जे मेन स्तंभ जे आहे, चौथा स्तंभ म्हणतात त्यांना पत्रकारांना, आणि डॉक्टर्सच्या लेवलला त्यांना डॉक्टरना पण एक नंबरचा पदवी दिलेली आहे. तर अशा लोकांवरती हल्ला करणं किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलणं ही चुकीची बाब आहे. याची दखल शासनाने घ्यावी, पोलीस स्टेशनने द्यावी, डायरेक्ट कमिशनर किंवा इलेक्शन कमिशनर यांना डायरेक्ट त्यांची दखल पाठवावी आणि त्यांचे काय आहे ते त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. आणि
घटना हुई थी, ऐसी घटना नहीं होनी चाहिए। मैं इसका निषेध करता हूँ, ये गलत है। पत्रकार लोग जो होते हैं ना, ये देश की बुलंद आवाज़ है। आज मैं यहाँ आया हूँ, यहाँ घुमा हूँ, यहाँ घुमा, ये ये लोगों तक कौन पहुँचाते हो? आप पहुँचाते हो। मैंने बहुत बार देखा है पत्रकारों को धक्के खाते हुए पब्लिक में इधर, लेकिन वो हमारी बाइट ले लेके आप आप चलाओगे तो ये लोगों तक पहुँचेंगे। बाकी हम मैं यहाँ पे आया हूँ, घर गया हूँ, कोई नहीं देखेगा। तो मैं धन्यवाद देता हूँ पत्रकार लोगों को। और पत्रकार लोगों के साथ में अगर ऐसा व्यवहार हो रहा है तो ये बहुत ही गलत व्यवहार, मैं इसका निषेध करता हूँ। ऐसा नहीं होना चाहिए और जो कर रहे हैं वो लोग गलत कर रहे हैं।
नहीं, ये बहुत गलत बात है, because पत्रकार हमारे देश का चौथा स्तंभ है, जिसकी हमको सम्मान करना चाहिए। तो हम आपके माध्यम से उन लोगों को बोलना चाहेंगे कि पत्रकार भाई भी हमारे जो लोकल इश्यूज़ है, लोकल बातें हैं और जो सामाजिक मुद्दे हैं और जो अच्छी अच्छी घटनाएं होती है वो पत्रकार के ज़रिए हमको मिलती है। तो पत्रकार का सम्मान करना और चौथे स्तंभ हमारे देश का है।